जागा भेटली ना.
बाबा काय ब किटली कुठे किटली राहिले तिथं? अरे हो बाबा, तुझा आहे कालवट तिथंच ये थांब. ए बाबा राणी हो ना बाजूला, तुझा काय संबंध इथं? जुरुसा लागला मग. अरे बापरे, कसा हुसका दिला. माझ्या पिल्लाला घेऊन येतोस तू. फोडीन शिंगाच्या फटक्यान फोडीन. राग रुसो असला तर सोडून टाक. मी तुझ्या पिल्लाला हात पण नाही लावला, तू माझ्या अंगावर धावतो. संबंधच नाही माझा काय. हा. गुड आफ्टरनून. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दुपार दुपारूच आले शेतावर. आपल्या गाईला झाले काळवट. तिचं नाव आम्ही ठेवू गौरा, कारण की आमच्या मोऱ्याची आठवण आहे. आपला मोऱ्या गेला, मोऱ्याची आठवण म्हणून आता गौरा आली आपली काळवट. तर चला बघू, भानूला झाली कालवट. चला बघायला दाखवतो तुम्हाला. आणि आपल्या शुभमला आता मी किटली आणि तांबे आणून सांगलेला. बाई कामशाला झोपलेला व्हायला झोपून उठून आणले. आयला तू किटली पण बघशी नाही वाटत शुभम. तर चला आपली गाय आणि तिची काळवट बघू. चल हा चल. गौरा तरी आमची भानू आणि भानूची गौरा. ए गौरा, आमच्या मोऱ्याची आठवण येते.
ए अगं गौरा नाती ग गौरा.
ते डोलते ती.
अगं अरे तिच्या पाणी पिलो.
पिलो पुरी.
ए गौरा, गौरा काय करते?
आलेला बापू याला भारी जागा भेटली ना.
तिच्या आईला. बाबा काय ब शुभ अंगावली काय काढल्यास काम.
अंगावर घालून झाली की रे.
त्याला घे ना, चालू ना त्याची म्हणा.
बापू तुलाच कोच किलो गाय तुला वाटली माझ्या तो तो बाय. अरे गावरा गावरा बघतली जोर लावतो. हा अरे 2 तास नाही झालं तुला झालं <laughs> जोर लावतो ती. अरे यार झाली तारा.
गावरा नाव राहतं का?
हा गावरा ती मोरा यो गावरा आपला गावरा बरोबर नाव आहे नाही. हा.
ती जेव्हा गाई याच्या माग.
चतुर्थीचे झाले का?
हा हा चतुर्थी ना रे.
हा, बरोबर झाले टाइम.
बरोबर गौरा नाव आहे.
पाण्याचं पाण्याचं.
मोऱ्याची गौरा. आमचा मोरा गेला ना, मोऱ्याची आठवण आहे आमची होई. गाईला धव, गाईला धव. हा.
हा गायला हा जाऊ आणि तो असा मी दुसरा पाणी जाऊ.
अभ्यंक स्नानम समर्पयामी, नमस्करोमी. आ तिच्या आईला परली गौरा परली.
बापू त्या तेवढंच घट्ट बांधलं.
हे बघ त्याला सोडतो नाही तर.
चालेल, पिलाय दूध भरपूर.
पिला त्यांनी.
त्यांनी फतून ना बाबू तुम्हाला.
पिलाव.
मॉर्निंग यावरायला पाहिजे होता अजून.
हा.
तर अशा प्रकारे आपल्याला गौराने फसवलेलं आहे. दूध पिला तिने बहुतेक मगाशीच पिल्याला. जेव्हा आई बापू आलती ना त्याच्या अगोदरच गाई येलेली ना, तर दूध बीत पिऊन मोकला झालता आपला गौरा शेठ, गौरा ताई. तर चला आता गाईला आपण सुरक्षित ठिकाणी बांधू आणि नंतर घरी जाऊ. डेकोरेशन पण आहे. चला. जयदास कसला दिसतो बघ, गोरा गोरा दिसतं. अगं बाई. तर चला आपल्या गौराला घेऊन आता आपण जाऊ आपले कोमटीत. आपला यो बैल पण तिकडेच नेऊ. बाय. कशी बघतं बघ हो, कशी बघतं. जयदा सुटली ना, सुटली, तुझा काम काढील असं बघतं ती. बघ बघ बघतो बघ <laughs> जयदास. मारीत नाही, बघतो बघ कशी. गाय माझी नवसाची. तर चला आपण त्यांना कोमटीन घेऊन जाऊ. जयदास गेला, जयदास गेला.
जयदासनी कालवटला तिकडे नेलं तर नुसती इकडे तिकडे इंट. ए बानू, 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 बानू माझ्या अंगावर धावतो.
बापू, तुला गज पकार.
बानू, अरे माझा काही संबंधच नाही. तुझ्या पिल्ल्याला मी हात पण नाही लावला.
आम्हाला इतकं
मी फक्त मगाशी कॅमेरा घेऊन चाललो. ती बघ, ती बघ बानू. अगं बाई बाई बाई.
आज काय ती तिचं हे आहे ना.
मी ना बाबा अजिबात तिच्या जवळ जातो बाबू. ती शिंग बघ बघ बघ.
तुझ्या बसरे बाबा.
हो हो, माहिती आहे, माहिती आहे. आवाज दे, आवाज दे, दे गावराला आवाज दे.
मी फक्त बापूला नाही का?
ती बापूला नाही काय करी. यो बादशाह ये, आता काय टेन्शन नाही.
आता जाऊन
गौराचे.
तर बापूनी गाईला चालवला तिकडे कोमटी का. मी पण आपली थार घेऊन जातो कोमटी का. चला जाऊयात. तर अशा प्रकारे आता आपण आपली थार घेऊन तिकडे कोमटी का जात आहो. ती गाय तिकडे आहे, ज्याला चालवटला घेऊन तिकडे गेला. तर चला आता आपण डायरेक्ट कोमटीच्या इथं भेटू. किटली कुठे, किटली राहिले तिथं? अरे हो बाबा, तुझा आहे कालवट तिथंच ये. थांब. ए बाबा राणी, हो ना बाजूला. तुझा काय संबंध इथं? येईल मारायला म्हणा. ए बानू, बानू या.
तिला वाटलं का तिकडे वासरू.
ए बाबा चल ना, चल चल.
काय नाही.
चला वरती जाऊ. बापू तिला सर ना येतं का बघू ना.
बाकीला बघणार नाही तिने अजून.
बीज बस आली बानू.
ये.
हे बाबा वा. ये चाट चाट तुझ्या पिल्ल्याला चाट.
हो, त्या कोबीचा वाडा का?
थांबा जरा, सगळं जम लागलं म्हणा.
मला दम लागलाय, मला उचलून आला होता.
मना पण जुरुसा लागला मग. अरे बापडे, कसा हुसका दिला. माझ्या पिल्ल्याला घेऊन येतोस तू.
पण नाही उसका म्हणजे शेवटी का?
फोडीन शिंगाच्या फटक्यान फोडीन.
काय शेवट पोर येणार तुझा.
हम्म.
नको जाऊ तिकडं.
हो गेला. पाळा देऊ लगेच.
ज्यादा नको कोपऱ्यान कचकवील, तुला माहित नाही वाटलंय माझ्या.
गप.
तो बघ.
बापू, काय राशी करते?
काय करतो म्हणजे तुला का तिला या पाहिजे आई.
गप.
आता भानूसाठी कोबीचा पाला जयदासने ऑलरेडी टाकलाय. बापूने रात सकाळी आणलेलं कोबीचं पाळं.
बरं, जास्त नको, नंतर देऊ परत.
चला आता आपण,
चला, आम्ही चाललो बापू.
तर आता आम्ही पण निघतो, आम्हाला डेकोरेशन आहे.
नाही तर टाइम होईल.
हे भानू, काय राग रुसो असला तर सोडून टाक. आम्ही काय संबंध आमचं काय आहे बघ.
चला बाजूला.
ए बापू थांब ना.
तुला माझं आहे.
काय राग रुसो असला तर सोडून टाक. मी तुझ्या पिल्लाला हात पण नाही लावला, तू माझ्या अंगावर धावतो.
दुसरं त्या
संबंधच नाही माझा काय.
हो, वासरा.
हा अशी काय बघती?
हात लावते त्याला काय नाही करत.
हो चल येतो, जाऊ येतो मी.
त्याला त्याला बांधा इकडं.
ए गौरा चल
बरोबर बांधतो मी.
चला. अरे भाई मैंने क्या किया है तेरा? अरे हो माहिती आहे, तुझ्या पिल्लाला मी बघला पण ना. हो क्या चाहिए तुझको? तो बघ, त्याचं आहे टेन्शन. तुझा काय विषय? हा आता तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी आता इथंच एंड करतो. आपली कालवट कशी वाटली ही बघा, ही बघा आपली कालवट. तर ही आपली कालवट. तर तिच्या बहिणा पडली. तर चला आता मी इथून निघतो, डेकोरेशन पण आहे. तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला गुड बाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, महालक्ष्मी माते की जय. बाय.